अमरावतीच्या धारणी येथे राष्ट्रीय विधिसेवा प्राधिकरण यांच्यावतीने विधिसेवा महाशिबिर आणि शासकीय योजनांचा महामेळावा घेण्यात आला. यावेळी चाळीस शासकीय स्टॉलच्या माध्यमातून शासकीय योजनांची माहिती देणारे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. धारणीसारख्या आदिवासी दुर्गम भागात शासकीय योजना पोहोचत नसल्याची ओरड होती, त्यामुळे या ठिकाणी महाशिबिर घेण्यात आले. यावेळी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती भूषण गवई उपस्थित होते. यावेळी रोजगार हमी योजना, अनुसूचित जमातींना मिळणाऱ्या सगळ्या योजना प्रभावीपणे राबविण्यात याव्या अशा सूचना न्यायमूर्ती भूषण गवई यांनी दिल्या. यावेळी साहित्याचे वाटप न्यायमूर्ती गवई यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आदिवासी नृत्याने कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी स्वतः सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती भूषण गवई यांनी आदिवासी बांधवांसोबत संवाद साधत त्यांच्या समस्या आस्थेने जाणून घेतल्या. या कार्यक्रमात मोठ्या संख्येने आदिवासी बांधव आणि लोकप्रतिनिधी उपस्थित होते. जनसमर्थन न्यूज, धारणी, जिल्हा अमरावती.